नमस्कार मंडळी, मी साई सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते firticha pravas diamond आणि आहेत ना ते आत्ता लावले काकाने आणि अनुष्काने. बाळा या केलंय मरे. पाऊस पण एवढा पडतोय ना, धोधो खूप पडतोय पाऊस. डाळ भात टमॅटोच खातोय. काय लाव काय येता मरे तुका माका शिकवलेले मरे. नमस्कार मंडळी, मी साई सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते firticha pravas चॅनलवरती. तर आज आपल्या गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे. तर तुम्हा सगळ्यांना ए चतुर्थीच्या ना, अनंत चतुर्थी नाही, हां चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सो आपले गणपती बाप्पा आले तर बघूया आपण. अजून भटजी वगैरे नाही आले, भटजी आल्याशिवाय आपण त्यांना काही नाही करू शकत. पूजा वगैरे करणं, त्याच्यानंतरला आपलं सगळं आरती वगैरे ते सगळं असतं. म्हणजे काय बोलतात त्याला, जेवण वगैरे, ए काय बोलतात त्याला, बायका काय धरतात ते, ऋषीपंचमी काय, हरतालिका. ते हरतालिकेचे जे उपवास धरतात ना ते आज सोडणार आहेत. सो पाच भाज्या वगैरे असतात ना अबू, पाच भाजी असतात ना, पाच भाजी आणि असतात. तर ते सगळं काय का बघूया आपण, जाऊया तडे. नेवरे काता ना अबू, आपटले आपटले. गणपती बाप्पा बघायला जाऊया. हे इकडे आमचं मेन घर होतं, मग तिकडेच आमचा गणपती बाप्पा तिथेच बसतो. मग आता हे घर कधी बांधलं ग काय माहिती, दोन हजारमध्ये बांधलं. मग आता इथे आपला गणपती इथेच आहे, तो इथेच आहे, जाऊया. इथे आपले गणपती बाप्पा बसलेत. हे जे डायमंड आणि आहेत ना ते आत्ता लावलेत काकाने आणि अनुष्काने. <laughs> आणि ते स्वामी स्वामींचा चेहरा हे काढलं इकडे. आणि ही आमची माटी असते, त्याच्या आतमध्ये काय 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 असतं हे माहिती मला. हरणं आणि हे आंब्याचे टाळ आणि काकडी विकडी पण आणि सुपारी आणि नारळ आणि काहीतरी असतं ते नाही माहिती मला. काय असतं अबुता? शरवडा चांगले. आणि हे हे फळं टांगले, एका टांगले म्हणतात.
वाजय मरे.
थांब गो, ते व्हिडिओ करू नको, थांब.
आय बघूया तरी पेटता काय,
पेटणार नाही ते मधीच.
बघूया तरी. गावा गेलं आणि छोटी पोरा पेटारीने वाजवण्यात म्हणजे काय म्हणायचं ना. हे हे <laughs> बाबू तडे ओल असतली, तडे नसतली.
लागलं तर नाही. खुळावले शपथ.
दिडे मी करते.
तो काय त्याला घालते पण.
माका काय त्याला काय माझं काढते असा मा हडेसून घे, हडेसून हडेसून.
पेटणार नाही बघ.
ही कोणतरी मुंबईवरून आलेली आहे.
कोणतरी.
माहीत नाही, माहीत नाही.
कोणतरी माका
येते आणि फटाकडे घेते आणि लावायला सुरुवात करते. कोणाला माहीत नाही. फटाकडे लावायला पाहिजे, याला घेऊन जा.
<laughs> याडा
लागत नाही.
बाबू
आता टाक टाक. फुटलो फुटलो.
तडे दाखव, तडे दाखव, तडे दाखव.
फाट.
ये फोडला.
ती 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 कसं बोलला?
बाया ह्या केलंय मरे, आग लायलंय का?
दुसरा दे. कोण मग तुझ्या आधी. ही बाई आता तुमका सांगलेलं ती आता पेटारेला आहे परत. बघून घ्या तुम्ही कशी लायता ती. ते काय एकदा सांगलंय, बघूया कसा लायता.
स्वतःकडसून तर पेटणार नाही होत. तर ना ह्याचे हे दोन पार्ट आहेत.
टाकले,
या पार्टने आपल्याला फोडायचं जिकडनं दारू आहे.
तिला पेटत नाही अजून. बघूया पेटत काय. अरे टाक टाक.
बाबू तडे दाखव, तडे दाखव, तडे दाखव. हळदी, हळदी. ये! या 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 या.
ये हे तुझ्या हाती. ओ परत ला. गो, गो.
<laughs> काय लाव काय येता मरे तुका माका शिकवलेले मरे.
परत लाय. मामा नाही ना लाव.
<laughs> माका
उलटा लायता, उलटा लायता असा लायता ना असा.
असा नाही, असा उलटाच धरते बाबू. हा बरोबर, मार घास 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 घास.
नाही पेटत नाही.
अरे मेणबत्ती हाडचा सांगतोय तुका, जा माचीस हाड जा, चल.
मेणबत्ती नाही गो. खेळायला मग. किती झाडू मेणबत्ती असते.
हा माचीस हाड जा. हा मेणबत्ती नाही होती मरे.
असा गेली जाते. खुश.
अरे
मी करतो. तुला पटकन टाका चपाट करून.
असा टाकतले दे.
दाखव. हा, तो फुटाला ते. तर फुटतो ना.
फुटलं.
गाडी काय ठेवलं? चपाट.
आम्ही इकडे अशी एक टेक्निक यूज केली आहे, मेणबत्ती लावली आहे, हवा नाही लागायला पाहिजे म्हणून.
बाजूला.
मी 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 आयडिया करतो. पेटाणेत मरे हातात गेली, फुस झाली ती.
मरायला बाद झाली.
अरे त्याच्यात त्याच्यात ना जोपर्यंत धूर येणार नाही ना तोपर्यंत टाकू नको.
का दूर आहे ना, सोमतो दूर बाहेर पडेल.
नाही त्या पेटली आणि लगेच टाकले. हा टाक.
का?
फुसा ती फुसा फेकून दे, ती नको घ्याव, फेक.
किती?
दुसरा आलंय बुंडेल, त्याचं नाव कियांश, म्हणजे दादाचा मुलगा. बाबू तुझं नाव सांग यांका, ह्यांचं नाव सांग. का सचिन? काय तुझं नाव सांग मरे पूर्ण. सचिन तुझं नाव की पप्पांचं नाव आहे सचिन? आ सचिन कोणाचं नाव माहित नाही. कसं रे दिया जो कितवीत तिया?
अंगणवाडीत गेलो.
आ कितवीत असं तिया? असं कितवीत? सहावीत. सहावीत असं तिया, सहावीत असं.
कृष्णाय नमः. इष्टदेवता कुलदेवता रामदेवता वासुदेवता
हडे आमची जरा तयारी चाललेली आहे.
बाई आम्ही
काय नाही गे,
काय नाही आणखी घाल सगळं आता.
खोबरं लागतच नाही गे.
हो, एकच भाजी एकच होय असा सगळा घालता.
मम्मी ते पाऊस इलो.
हा, नंतर मग कटाळा फेला कटाळा फेला नंतर.
काय
आपल्याकडे गणपतीला पाच प्रकार असतात उकडीचे. लाडू, मोदक, करंजी, हा काय गो? लाडू, मोदक, करंजी. आणि इकडे आहे आपल्याकडे हे काहीतरी आहे.
गोटारली गोटारली.
हे गोटरली नाही रे बाबू, ही काय माहिती काहीतरी उंतत आहे का. आणि हा कान ना, ह्याका कान उंतत. तुमच्याकडे हेका काय म्हणतात तर माका सांगा.
कोणाक दाखयतो कोणाक दाखयतो तेका बाय काय म्हणतो आपणाक माहित नाही.
घे ह्या काय या माहित नाही, काहीतरी असा बनवतो म्हणून बनवतो <laughs> व्हिडिओ का काम करतो
काय तो कोणाक दाखयतो?
कर मग.
करतोय बाई आता.
माझो इलो मावतो
म्हणजे
ह्याच्यावर टाका तो वरती वस्तू काय जुना कड्यांचे
म्हण मग काहीतरी.
सो आम्ही इथे करतोय कान. तर आपण म्हणूया आता कान. तर कान कसा बनवतो? जास्त झाला, कमी करूया.
हम्म.
काय होतले अस्तूची आई.
हम्म. बघा कशी करते ते. कान झालेला आहे करून.
उकडून कमी अजून झाला काय का जेवण काका आमचं जेवण झाला.
खायला येतात खायला येतात या.
सो this is called कुठे गेलं? तर आता आपण हडे करता. हे निरफणस आहेत, कांदा भजी नाही बाबू, निरफणस आहे.
कांदा भजी.
सो त्याची आपण भजी करतोय. काय करतोय?
भजी.
हां, बेसन बिसन सगळं सांग
आता घालता बघा.
झाला नाही तापाक अजून. पाऊस पण एवढा पडतोय ना, धोधो खूप पडतोय पाऊस. हा आमच्या अंड्याचा कालू, हा टॅमॅटो खातो. <laughs> येडा हा टॅमॅटो खातो. टॅमॅटो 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 टॅमॅटोसाठी हवरा या ना बाबू ना. तर आता आपला नैवेद्य पूर्ण रेडी आहे. आता पूजा वगैरे होणार, गणपतीची आरती म्हणजे, आणि त्याच्यानंतर सगळे जेवायला बसणार. सो आता आरतीला जाऊया, त्याच्यानंतर जेवायला बसूया. जय देव जय देव.
म्हणा मग काय करतले खालते राव.
तर ना माझ्या कुठे गेला अंड्या? माझ्या ना या बाबूच्या आज बर्थडे, पहिला बर्थडे माझ्या बाबूच्या. बाबू विहा गो विहा, फर्स्ट बर्थडे. त्याला बिचारायला ना <laughs> चपाती म्हणून डाळ भात देतोय, टमॅटोच खातोय तो.
काय गो, बरं आहे बरं आहे त्याका मांडयेर घाल.
बाबडं खाणं नाही मग हे काय करतलं? टॅमॅटो बघ कसा खातोय तो. ए हे
बस चला.
सो आम्ही आता जेवलो आणि आता भांडी बिंडी सगळं घासून झालं आहे. आता जरा झोपूया, कारण की संध्या संध्याकाळी आपल्याला जायचं आहे भजनाला. मग जरा झोपूया आणि नंतर भजनाला जाऊया. चला. तर आम्ही झोपलो ते उठलो आता आम्ही साडेसातला आणि भजनकरी गेलेत पाचलाच आणि आम्ही झोपलोय. सगळी भजनं संपली आता. आता आम्हाला काय, आता आमच्या घरातलं भजन आहे तेवढंच आणि भजन नाही. आणि आता बड्डे आहे आणि मी तुम्हाला घातलंय काय ते तुम्हाला दाखवते. जर्सी घातली आहे पण अजून एक दाखवते थांबा. अरे यार इकडे दिसत नाही, थांबा.
सारे आमच्या भजन राव नाही, सगळ्यांची भजन असत काय सांगा नको या.
काय काय काय
बाकी त्यांची भजन असत, आमच्या घरात राव नाही फक्त असं अर्ध्यावर भजन करतो आम्ही.
बाकीच्यांचे असं
थोडी भजन झाली, थोडी असत असं का?
पूर्ण आवाटात करूची होत, त्याच्यामुळे टाइम लागता म्हणून लवकर चालू केल्याने असा. आता तुमका मी दाखवते मी काय घातलंय. हे बघ, हे इथं ही जर्सी आणि ही पॅन्ट. <laughs> पॅन्टी नाही माझ्याकडे. तुम्हाला जाणवणार. Happy birthday dear Viha.